जलसंपदा विभागाच्या 33 वर्षाच्या सेवेनंतर मुख्य अभियंता डॉ. विजयकुमार घोगरे निवृत्त झाले. मराठा सेवा संघ व जलसंपदा प्रादेशिक विभाग संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमानाने घोगरे यांचा सपत्नीक सेवागौरव करण्यात आला. जलसंपदा विभागाचे अधिकारी व मराठा सेवा संघाचे पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. संभाजीनगर येथील रुक्मिणी सभागृहात नुकताच हा समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, आमदार सुरेश धस, आमदार तानाजी मुटकुळे, माजी आमदार रेखाताई खेडेकर, MGM विद्यापीठाचे कुलपती अंकुशराव कदम, सौ अनुराधा कदम, जलसंपदा विभागाचे माजी सचिव व्यंकटराव गायकवाड, निवृत्त जिल्हाधिकारी निर्मलकुमार देशमुख, मराठा सेवा संघाचे महासचिव चंद्रशेखर शिकरे, बहुजन संग्राम संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, वृत्तदर्शन मीडियाचे संपादक भीमराव चिलगावकर, मराठा सेवा संघाचे कार्याध्यक्ष नवनाथ घाडगे, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष मनोज आखरे, सौरभ खेडेकर, जिजाऊ ब्रिगेडच्या सीमाताई बोके, बहुजन संग्रामच्या महिला आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश सचिव तृप्ती जगताप, बहुजन संग्राम संघटनेचे संभाजीनगरचे जिल्हा संघटक कॅप्टन दीपक घाटे, भीमराव चिलगावकर यांच्या नेतृत्वाखाली बहुजन संग्राम वृत्तदर्शन मीडियाची सर्व टीम, जलसंधारण विभागाचे मुख्य अभियंता व्यवस्थापकीय संचालक कुशेरी, पुणे जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता धुमाळ, विजय घोगरे यांचे जलसंपदा विभागाचे गुरु VD Patil, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय सोनवणे, जलसंपदा मनोर जिल्हा पालघर विभागाचे कार्यकारी अभियंता योगेश पाटील, नाशिक जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता मिसाळ, DS Kate, doctor Shivanand Bhanuse आदी मान्यवर उपस्थित होते. शाही समाधान इंगळे व अमरजीत बाहेती यांनी महापुरुषांवरील व विजय घोगरे यांच्या जीवनकार्यावरील पोवाडे सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रशेखर शिकरे यांनी केले तर सूत्रसंचालन संजय सराटे यांनी केले. ह्या प्रसंगी मोठ्या संख्येने अधिकारी, कर्मचारी, शेतकरी, पत्रकार, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. अतिशय मनमोहक फुलांनी सजवलेली कार सभागृहस्थळी पोहोचताच डॉक्टर विजयकुमार घोगरे सपत्नीक कारमधून बाहेर येतात सर्वप्रथम बहुजन संग्राम संघटनेचे प्रदेशाध्यक्ष, वृत्तदर्शन मीडियाचे संपादक भीमराव चिलगावकर यांनी विजय घोगरे यांचे त्रिवार अभिनंदन करून पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. घोगरे यांची सेकंड इनिंग सुरू झाली होती. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. ते इतके उत्साही व आनंदी वाटत होते की काही व्यक्तींनी तर ते नवरदेवासारखे आनंदी व प्रसन्न दिसत आहे. त्यांना आपण निवृत्त झाल्याचे दुःख मुळीच वाटत नव्हते. कोणी सलमान खान हिरोसारखे तर देवानंद ह्या सदाबहार चिरतरुण अभिनेत्यासारखे घोगरे यांचे व्यक्तिमत्व आहे, असे वक्तव्य आपल्या भाषणातून केले. सर्व जाती धर्माच्या माणसाला न्याय देणारा, त्यांच्या सुखदुःखात सामील होणारा, सर्वांना तनमन धनाने मदत करणारा, कार्यालयातील चतुर्थ श्रेणी कामगारांपासून ते उच्च पदस्थ अधिकारी, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री अशा सर्वांशी गोडी गुलाबीने, अब्दीने, समंजसपणे वागणारा, अनेक जलसंपदा प्रकल्प आव्हान म्हणून स्वीकारून ते पूर्णत्वास नेणारा, शेतकरी, पत्रकार, ठेकेदारांशी सौजन्याने वागणारा, संयमी, मृदुभाषी, लोकप्रिय अधिकारी, प्रशासनातील देवमाणूस, बाप माणूस, जलपुरुष अशा अनेकविध अंगाने व संपूर्ण महाराष्ट्रात लोकसेवा आयोगाच्या प्रशासकीय सेवेत सर्वप्रथम येण्याचा मान पटकावणारे अधिकारी, तसेच कुटुंबातील अनेकांना घडवणारा, प्रेरणा देणारा, कुटुंब वात्सल्य कुटुंब उभे करणारा कुटुंब प्रमुख आहे, असे अनेक वक्ते, आमदार, प्रशासनातील अनेक उच्चपदस्थ अधिकारी, विभागीय आयुक्त, मुख्य अभियंते, ठेकेदार, शेतकरी कुटुंबातील सदस्य, घोगरे यांच्या सहचरणी आदी मान्यवरांनी आपले मनोगत व विजय घोगरेंबद्दल मत व्यक्त करून त्यांना भरभरून शुभेच्छा देण्यात आला.